नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी 2025-26 प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाशी संबंधित इतर व्हिडिओ अभ्यासायचे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण निर्धारित करण्यात आलेले आहेत ते दिलेले आहे. एकूण 50 गुणांचा पेपर आहे. 10 गुण तोंडी परीक्षेसाठी आणि 40 गुण लेखी परीक्षेसाठी आहेत. अगोदर आपण तोंडी चाचणीवर आधारित प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला, खालील उतारा वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. 5 गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहा या ठिकाणी मी उतारा वाचणार नाही, त्यामुळे आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल. व्हिडिओ थांबून तुम्ही उतारा व्यवस्थित वाचायचा आहे. उतार्यावर आधारित अ प्रश्न, आईने मोहनला कोणता प्रश्न विचारला ते सांग. उत्तर, एक छोटंसं काम करशील का रे? हा प्रश्न आईने मोहनला विचारला. आ प्रश्न, आईने मोहनला दुकानातून आणायला सांगितलेल्या कोणत्याही दोन वस्तूंची नावे सांग. डाळ, तांदूळ आणि साखर यापैकी कोणत्याही दोन वस्तू तुम्ही लिहायच्या आहेत. ई प्रश्न, पुढील प्रसंगी काय करशील ते सांग. 2 गुणांसाठी आहे. तू दुकानात वस्तू खरेदी केलीस व दुकानदाराला पैसे the less. उरलेले पैसे देताना दुकानदाराकडून तुला चुकून जास्त पैसे मिळाले तर प्रामाणिकपणे दुकानदाराला झालेली चूक सांगेन आणि अधिकचे पैसे परत करेन. प्रश्न दुसरा, कविता 1 व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. 5 गुणांसाठी आहे. पहा या ठिकाणी कविता देण्यात आलेली आहे. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला, येऊ नये कधी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक. अ प्रश्न, वरील कवितेचा विषय कोणता आहे ते सांग. उत्तर, पाऊस आणि पावसाळ्यातील वातावरण हा वरील कवितेचा विषय आहे. आ प्रश्न, कवितेत आलेल्या दोन पक्ष्यांची नावे सांग. मोर, चातक. ई प्रश्न, पाऊस पडला नाही तर काय होईल? 2 ते 3 वाक्यात सांग. 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. उत्तर, पाऊस पडला नाही तर दुष्काळ पडेल, शेतीचे मोठे नुकसान होईल आणि पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होईल. लेखी चाचणीवर आधारित प्रश्न तिसरा, खालील कंसात दिलेले शब्द वापरून कविता पूर्ण कर. 4 गुणांसाठी आहे प्रश्न तिसरा. कंसात शब्द दिलेले आहे लळा, शाळा, द्राक्षा, पळा. 1, लीला ग लीला मला आहे तुझा लळा, नाही बुडवणार ना कधी तू शाळा. 2, मामाच्या गावी फुललाय द्राक्षांचा मळा, मामाच्या गावी जायचे चला पळा. प्रश्न चौथा, खालील उतारा वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. 5 गुणांसाठी आहे. काही ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे ही उतार्यातच आहेत. अ प्रश्न, धान्य पिकवण्यासाठी शेतकऱ्यास कोणकोणती कामे करावी लागतात? उत्तर, नांगरणी, वखरणी, पेरणी, खुरपणी, कापणी आणि मळणी ही कामे धान्य पिकवण्यासाठी शेतकऱ्यास करावी लागतात. आ प्रश्न, शेतकऱ्यांना कोणता खर्च करणे परवडत नाही ते उतार्याच्या आधारे लिही. उत्तर, दुबार पेरणीचा खर्च करणे शेतकऱ्यांना परवडत नाही.
ई प्रश्न, खाली दिलेल्या योग्य वाक्यासमोर बरोबर अशी खूण कर. 2 गुणांसाठी आहे ई प्रश्न. उत्तर, क्रमांक 2 आणि क्रमांक 4चे वाक्य योग्य आहे. ताटातील सर्व अन्न संपवावे, ताटात आवश्यक तेवढेच अन्न घ्यावे. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची सूचनेनुसार उत्तरे लिही. प्रश्न पाचवा 4 गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न 2 गुणांसाठी आहे. शाळेशी संबंधित कोणत्याही 2 योग्य शब्दांच्या पुढे बरोबर अशी खूण कर. शाळेशी संबंधित 2 शब्द आहे पाठ्यपुस्तक आणि फळा, त्यामुळे त्यांच्या चौकटीसमोर आपण बरोबर अशी खूण केलेली आहे. आ प्रश्न, कंसातील दिलेल्या कोणत्याही 2 शब्दांचा वापर करून अर्थपूर्ण 2 वाक्य तयार कर व लिही. 2 गुणांसाठी. पहिला शब्द आपण घेतलेला आहे रंगपेटी. माझ्याकडे एक सुंदर रंगपेटी आहे. आणि दुसरा शब्द आहे तबला. रोहनने गाणे गाताना तबला वाजवला. प्रश्न सहावा 7 गुणांसाठी आहे. खालील सूचनेनुसार कृती कर. त्यातील अप्रश्न 2 गुणांसाठी आहे. खालील शब्दांचे लिंग बदल व लिही. वाघ, वाघीण. 2 बाहुला, बाहुली. प्रश्न सहाव्यातील आ प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वचन बदल व वाक्य पुन्हा लिही. 2 गुणांसाठी. माझ्याकडे टोपी आहे. टोपी या शब्दाला अधोरेखित केलेले आहे. टोपीचे वचन बदलून होणार आहे टोप्या. माझ्याकडे टोप्या आहेत. 2 झाडावर फुले आहेत. फुले हे अनेक वचन आहे, त्याचे एक वचन होईल फूल. झाडावर फूल आहे. ई प्रश्न, रिकाम्या जागी योग्य सर्वनाम लिही. 1 सुयश जत्रेत गेला, तेथे त्याने खूप मजा केली. 2 रसिकाने गणवेश परिधान केला, आजोबा तिला शाळेत घेऊन आले. ई प्रश्न, कंसातील योग्य शब्दाचा वापर करून वाक्य पूर्ण कर. 1 गुणासाठी. विजांचा गडगडाट सुरू होता. प्रश्न सातवा, खाली दिलेल्या सूचनेनुसार कृती कर. प्रश्न सातवा 4 गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न, खाली दिलेल्या शब्दांपैकी शुद्ध शब्दाच्या पर्यायास गोल कर. दुसऱ्या क्रमांकाचा पर्याय बरोबर आहे निर्धन. आ प्रश्न, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही. गाणे गाणारा गायक. ई प्रश्न, खाली दिलेल्या शब्दांचे समानार्थी शब्द लिही. सूर्य, त्याचा समानार्थी शब्द आहे रवी, भास्कर, दिनकर. तुम्ही कोणताही एक शब्द लिहायचा आहे. दुसरा शब्द आहे पाणी, त्याचा समानार्थी शब्द आहे जल, नीर, उदक. तीनपैकी कोणताही एक समानार्थी शब्द लिहायचा आहे. प्रश्न आठवा, तुझ्या शाळेच्या परिसरात परसबाग तयार केली आहे. परसबागेसाठी 5 सूचना तयार कर. सूचना फलक, पाण्याचा योग्य वापर करा, झाडांची काळजी घ्या, स्वच्छता राखा, कीटकनाशकांचा वापर टाळा, कचरा टाकू नका. प्रश्न नववा, खालील कविता वाच व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. 5 गुणांसाठी आहे. या ठिकाणी कविता देण्यात आलेली आहे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे, कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्यापाठी, हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट.
कवितेवर आधारित अ प्रश्न, अंगुली या शब्दाचा अर्थ लिही, बोट. आ प्रश्न, सहसंबंध लिही, केळीची बाग तशी आंब्याची, राई किंवा आमराई. ई प्रश्न, खालील शब्दाचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार कर व लिही, 2 गुणांसाठी. पहिला शब्द आहे पसार. वाक्य, चोर पोलिसांना पाहून पसार झाले. दुसरा शब्द आहे सुगंध. फुलांचा सुगंध सर्वत्र दरवळत होता. ई प्रश्न, योग्य पर्याय गोल कर, 1 गुणासाठी आहे. कानोसा घेणे या वाक्प्रचाराच्या योग्य अर्थाच्या समोरील चौकटीत बरोबर अशी खूण कर. कानोसा घेणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आहे चाहूल लागणे. त्यामुळे चाहूल लागणे या चौकटीसमोर आपण बरोबर अशी खूण केली आहे. प्रश्न 10वा, खाली दिलेल्या वाक्यात योग्य विरामचिन्हांचा वापर कर व वाक्य पुन्हा लिही, 2 गुणांसाठी. त्यांनी मध्येच विचारले स्वल्पविराम डबल अवतरण चिन्ह तुझे नाव काय प्रश्नचिन्ह डबल अवतरण चिन्ह पूर्ण. पुढे आहे प्रश्न 11वा, खाली दिलेल्या शब्दांच्या आधारे 7 ते 8 वाक्यात गोष्ट तयार करून लिही व गोष्टीला योग्य शीर्षक दे, 4 गुणांसाठी. शब्द दिलेले आहेत झाड, तळे, पाणी, शिकारी, कबूतर आणि मुंगी. या ठिकाणी शीर्षक देण्यात आलेले आहे शिकारी आणि दयाळू कबूतर व मुंगी. एक घनदाट जंगलात एक मोठे झाड होते आणि त्याच्याजवळ एक सुंदर तळे होते, ज्यात स्वच्छ पाणी होते. त्या झाडावर एक कबूतर राहत होते. एके दिवशी एक शिकारी त्या तळ्यापाशी आला. त्याने कबुतराला पकडण्यासाठी जाळे टाकले. कबूतर जाळ्यात अडकले आणि मदतीसाठी ओरडू लागले. त्याचवेळी झाडावर राहणारी एक मुंगी तळ्यातील पाणी पिण्यासाठी खाली आली होती. तिने कबुतराला जाळ्यात अडकलेले पाहिले आणि तिला त्याची दया आली. मुंगीने शिकारीच्या पायाला कडकडीत चावा घेतला आणि कबुतराला मुक्त केले. कबुतराने मुंगीचे आभार मानले आणि दोघेही आनंदाने जगू लागले. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी 2025-26 प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.